चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी सुटणारी छत्रपती संभाजीनगर बाबरा क्रमांक अकरा शहात्तर फलाट क्रमांक पंधरावर थांबली आहे. ही बस फुलंब्री, खामगाव, गोसेगाव मार्गे जाते. धन्यवाद.
सर्व प्रवाशांना महत्वाची सूचना. बस स्थानका पाय डोलवरी नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी. माझी योजना माझी जबाबदारी. पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग, Maharashtra शासन. गावाकडच्या
होय, Maharashtra शासनाच्या उमेद अभियानांतर्गत उमेद मार्ट डॉट कॉम या ई कॉमर्स वेबसाईटवर ग्रामीण भागातील गरीब महिलांनी बनवलेल्या वस्तू खरेदी करून त्यांचं आर्थिक सशक्तीकरण करू.
बनवलेल्या विविध वस्तू जसं की हातमाग, खाद्यपदार्थ, हस्तकला, दागिने.
समृद्धीचं झाड, जल हे जीवन आहे याची तुम्ही ठेवा जाण. देखभाल दुरुस्ती करुनी उपभोगो समृद्धीचा मान. योजनेच्या देखभाल दुरुस्तीसाठी पाणीपट्टी वसुली होणं आवश्यक आहे. पाणीपट्टी वसुलीच्या खर्चातून अपंगाची दुरुस्ती, कर्मचाऱ्यांचे.
योजनेचा प्रशिक्षण कालावधी अकरा महिने आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी डब्ल्यू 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 डॉट महा.
ती
सात लाख छप्पन हजार किलोमीटर
स किती दिवसात?
चार दिवसात.
बरं.
आणि प्रवाशांची वाहतूक केली पाच लाख सत्याहत्तर हजार त्यामधून प्रवाशांची वाहतूक. आणि नगदी उत्पन्न मिळालेले दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख वीस हजार रुपये आणि कन्सेशनसह टोटल आहे चार कोटी अठ्ठेचाळीस लाख रुपये
सवलत मूल्य
सवलत मूल्यासह
चार कोटी
अठ्ठेचाळीस लाख.
बरं, किती बस धावल्या?
पाचशे सरासरी बसेस चार दिवस घेतले, अजून बावीस चालूच आहे आज सध्या.
हां, बरं, किती गाड्या?
गाड्या आपल्या पाचशे सरासरी, किलोमीटर आहे एक एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार.
एक लाख
नगदी उत्पन्न आहे सहासष्ट पंच्याहत्तर आणि कन्सेशनसह आहे एक कोटी आठ लाख.
चार दिवसात ना?
हां, नाही, एक एक दिवसात सांगाल मी तुम्हाला सगळे फिगर आहे. अठराचं ते सांगितलं, टोटल मारून देऊ का?
हां, टोटल म्हणजे चार दिवसात हे राखी पौर्णिमेनिमित्त किती झालं बा?
टोटल मारावं लागेल मला दोन मिनिटात.
आणि प्रवासी किती किलोमीटर घेतले
एक लाख चोवीस हजार प्रवासी आहेत.
चार दिवसात?
नाही, एका दिवसाचे, पहिल्या दिवसाचे.
डेली ना? अच्छा.
दुसऱ्या दिवसाचे पुन्हा आपल्याला बघावं लागतील सगळं फिगर. दोन मिनिटात टोटल.
अ, सर, मोठा अ, कामगिरी चांगली करण्यात आलेली आहे. मोठं अ, त्या ठिकाणी अ, जमा झाले. नेमकं किती, काय, कशा एकंदरीत काय आकडा सांगाल तुम्ही, महामंडळाला कसा फायदा झाला सर?
गत रक्षाबंधनानिमित्त दिनांक अठरापासून तर एकवीसपर्यंत आपण सरासरी एक अठ्ठ्याऐंशी ते एक त्र्याण्णवपर्यंत असे सर्व दररोज किलोमीटर चालवलेले आहेत. आणि चार दिवसामध्ये आपण सात लाख छप्पन हजार किलोमीटर ऑपरेट केलेले आहेत आणि प्रवाशांची वाहतूक पाच लाख सत्याहत्तर हजार प्रवाशांची वाहतूक केलेली आहे त्यामध्ये. आणि उत्पन्न जर म्हटलं तर नेट उत्पन्न दोन कोटी अठ्ठ्याहत्तर लाख वीस हजार आलेले आहे आणि सवलतीसह पूर्ण मूल्य आपलं चार कोटी अठ्ठेचाळीस लाख एवढं उत्पन्न आपल्याला मिळालेलं आहे. आणि आत्ता देखील सध्या प्रवासी वाहतूक त्या प्रमाणात चालू आहे आणि गर्दी देखील आहे आणि गर्दी पाहून त्या प्रमाणात नियोजन केले जात आहे.
अ, सर, नेमकं आता आता जर पाहिलं तर अ, पुरा राज्याचा जर आकडा पाहिला तर अ, एकशे एकवीस कोटी आहे, पण मराठवाड्याचा हा अ, किती वाढलेला असं वाटतो? मरा जास्त उत्पन्न मराठवाड्याकडून गेलं असं वाटतं आपल्याला?
मराठवाड्यातून आपण गतवर्षीच्या तुलनेमध्ये एक पंच्याऐंशीच्या सरासरी अगेन्स्ट आपण एक नव्वद अठ्ठ्याऐंशी असे किलोमीटर ऑपरेट केलेले आहेत आणि उत्पन्न देखील आपण गेल्या वर्षाच्या तुलनेत वाढवलेलंच आहे.
यामध्ये किती महिला प्रवाशांनी प्रवास केला, किती मीटरचा प्रवास झाला, किती गाड्या याला लागलेल्या आहेत,
यामध्ये सरासरी रोज दररोज सत्तेचाळीस ते पन्नास हजार, बासष्ट हजार आणि पंच्याहत्तर हजार या प्रमाणात महिला प्रवाशांनी प्रवास केलेला आहे.
किती गाड्यामध्ये?
हं?
हेच गाड्या
पाचशे गाड्यांमध्ये सरासरी आपल्या पाचशे गाड्या छत्रपती संभाजीनगर विभागाच्या पाचशे बसेस चालू आहेत, त्यातून केलेली वाहतूक आहे.
आता जर आपण पाहिलं, हे ती हे तीन दिवसाचं उत्पन्न आहे, चार दिवसाचं उत्पन्न आहे.
चार दिवसाचं
ह्या चार दिवसामध्ये असा कोणता दिवस आहे ज्या दिवशी वाढून मिळाले असं काय आहे का असा?
आहे ना, त्यामध्ये जास्तीचं उत्पन्न आलेलं आहे आपल्याला वीस तारखेला. वीस तारखेला जास्तीचं उत्पन्न आहे. एकोणीसला जरा पावसामुळं थोडीशी अडचण होती, पण वीसला चांगला हे असल्यामुळं चांगली वाढ झालेली आहे प्रवाशांमध्ये देखील आणि उत्पन्नामध्ये देखील.